अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अपंगाच्या कर्ज योजनेसंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालय AMRAVATI येथे आत्मदहन आंदोलन करण्यात येणार होते. दरम्यान पोलिसांनी आत्मदहन करण्यापूर्वीच दोन अपंग महिला कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. या घटनेनंतर जिल्हाधिकारी कार्यालय येथे अपंग जनता दल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत एक बैठक आयोजित करण्यात आली. त्यात बँकेचे अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी तथा संघटनेचे पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. त्या चर्चेमध्ये शक्य तेवढ्या लवकर संघटनेच्या सर्व मागण्या निकाली काढण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. जिल्ह्यातील अपंग बांधवांना कर्ज मंजूर करण्यासाठी बँक मॅनेजरकडून उद्धट वागणूक दिली जात आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करून दिव्यांगांना कर्ज मंजूर करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. अपंग जनता दल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
आज अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अपंगांच्या कर्ज योजनेसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय AMRAVATI येथे आत्मदहन आंदोलन करण्यात येत असून त्यामध्ये आमचे जे दोन अपंग कार्यकर्ता, महिला कार्यकर्ता त्यांना पोलिसांनी डिटेन केलेला आहे आणि त्याच विषयानुषंगाने आज आमची या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आली. त्या मीटिंगमध्ये सर्व बँकेचे आर एम ओ ऑफिसर आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी तथा संघटनेचे पदाधिकारी यांच्यासोबत आज चर्चा करण्यात आली. त्या चर्चेमध्ये त्यांनी आश्वस्त केलं की जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर हा प्रश्न निकाली लावण्यात येईल आणि या अपंग कर्ज योजनेसंदर्भात यांना.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.